सर्वांना नमस्कार. गणित इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रमातील गणित विषयातील आपण आज 16वा पाठ पान नंबर 42 वरील माहिती समजून घेऊ या पाठाविषयी माहिती घेऊया. बघा, इथे एक संवाद दिलेला आहे आणि या संवादातून माहितीचे व्यवस्थापन ही संकल्पना विद्यार्थ्यांना शिक्षकांनी समजावून द्यायची आहे. मग आईने काय केलेलं असतं तर घरातली भांडी आज धुवायला घेतलेली असतात. मग तिने ते भांडी घेऊन एका टोपल्यात भरून ठेवलेली असतात. बाबा समीरला म्हणतात, समीर इकडे ये, आईला भांडी जागेवर लावायला मदत करू. समीर म्हणतो, आलो बाबा. मग समीरने सर्व भांडी टोपलीतून बाहेर काढली. चमचे, पेले, वाट्या, बशा, ताटे वेगवेगळी करून चटईवर मांडली. मग बाबा म्हणतात, समीर मला भांडे आणून दे. समीर म्हणतो, हे घ्या बाबा, 5 चमचे आणि 3 वाट्या आहेत. बाबा म्हणतात, आता मला ताटे, पेले आणि बशा दे. समीर म्हणतो, हो बाबा, 4 ताटे, 6 पेले आणि 2 बशा घ्या. बघा हा मुलांना, नीट लक्षात ठेवा काय काय आहे आणि किती संख्या आहे. चमचे किती आहेत तर 5, वाट्या किती आहेत 3, ताटे किती आहेत 4, पेले आहेत 6, पेले म्हणजे ग्लास हा, आणि 2 बशा आणि एक मोठा चमचा. समीर म्हणतो, अरे हा मोठा चमचा ठेवायचाच राहिला. बाबा म्हणतात, दे इकडे. झाली ना सर्व भांडी लावून? समीर म्हणतो, हो बाबा. बाबा म्हणतात, शाबास, तुझ्या मदतीने आईचे काम पटकन झाले बरं. मुलांना तुम्ही पण मदत करतात ना अशीच आईंना. आई बाबाला घरकामात मदत करायची. ओके, तर आता पुढे दिलंय चटईवर ठेवलेल्या भांड्यांची संख्या मोज आणि लिही. मग आत्ताच आपण बघितलं ना, चला चटईवर ठेवलेली भांडी इथे दिलेली आहेत आणि आपल्याला त्याच्यासमोर भांड्यांची संख्या किती आहे ते लिहायचे आहेत. मग पहिलं दिलेलं आहे ते ताटाचं चित्र. मग ताटं किती आहेत मोजा बरं. आत्ताच आपण बघितलं ना, ताटं आहेत 4. चला इथे लिहूया, ताटं आहेत 4. पुढे वाटीचं चित्र दिलंय. मग वाट्या किती बघितल्या आपण आत्ताच? 3 वाट्या. मग लिहा बरं इथे 3. ओके, आता पुढे चमचा. चमच्याचं चित्र दिलेलं आहे. मग चमचे किती आहेत बरं मोजा. 5 चमचे. लिहा बरं 5. गुड. आता पुढे आहे बशीचं चित्र. मग बशा किती दिलेल्या आहेत चित्रात आपल्याला इथे? 2. मग लिहा 2. चला पुढे हा मोठा चमचा आहे. मोठा चमचा किती आहे बरं? एकच मोठा चमचा आहे. चला पुढचं चित्र दिलं इथे ग्लास. मग ग्लास म्हणजे इथे लिहिलंय पेले.
मग पेले किती आहेत मोजा, तर 6. चला लिहूयात. बघा, अशा प्रकारे आपण चटईवर ठेवलेल्या भांड्यांची संख्या मोजली पण आणि लिहिली पण. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.